तर आज आलो तुम्ही अमरावतीला. अमरावतीला श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात भव्य रक्तदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी राहुलजी दवे वाढदिवसाचा एक तरी कार्यक्रम आहे. याशिवाय अं, जे प्रीतम लांडे म्हणजे संस्थापक अध्यक्ष रक्तवाहिनी एम एच सत्तावीसच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. शिवाय कसे सारे म्हणजे राजेश वानखडे आहेत, या ठिकाणचे उपजिल्हाधिकारी साहेब आहेत, पॉलिटिकल नेते आहेत, या कार्यक्रमात आहे. नेमका कार्यक्रम कसा आहे तो पाहू आणि लोकांच्या प्रतिक्रिया बी घेऊ. चला मग माझ्यासोबत.
डॉक्टर विशाल चौधरी सरांसाठी खूप खूप धन्यवाद सर. त्यानंतर श्रीमती शीतलताई शीतलताई बोंडे मॅडम कडू, समाजसेवा अधीक्षक, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती, आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे. यांच्या स्वागतासाठी तथा सत्कारासाठी सन्माननीय संगीताताई बेलोकार आपणास विनंती करतो की त्यांनी श्रीमती शीतलताईंचा यथोचित सन्मान करावा, यथोचित सत्कार करावा. आज फार आनंदाचा दिवस आहे की खरंच एक नारी शक्ती समोरासमोर येतोय आणि एक स्त्री दुसऱ्या तिचा खऱ्या अर्थानं सत्कार करतोय, म्हणजे मला असं वाटतं की फार आनंदाचा क्षण आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या दोन्ही नारी शक्तींसाठी. कुठेतरी टाळ्यांचा आवाज आपल्याला कमी झालेला दिसतो. धन्यवाद. आलेल्या सर्व मित्रपरिवारांना विनंती करतो की आपल्याला टाकलेल्या आसनावरती स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद ताई. त्यानंतर आपले मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ राणा ऑन the way आहे. त्यानंतर आपण या यशाच्या शिलेदारांचा खऱ्या अर्थानं सन्मान करूया, सत्कार करूया. मला असं वाटतं की पाण्यामुळे अमरावतीतले लोक झोपलेत की काय, आवाज नाही टाळ्यांचा. धन्यवाद. नाश्ता करून आपण शांत झालो. खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमामध्ये गर्दी नाही पण दर्दी असणारे लोक आहेत, कारण की ज्याच्यामध्ये दर्दी असतात त्यांना विचारांची सर्दी होते. वसाहत कन्झर्वेशन फाउंडेशनसाठी की खरंच काही व्यक्ती असतात हो, ज्या व्यक्तीबद्दल बोलायला शब्द साठवत नाही. खरंच काळजामध्ये असा ठोका तुम्ही चुकवता की काय बोलावं समजत नाही, की जिथं माणसाला माणुसकीचं दर्शन मिळत नाही, माणसाचं प्रेम मिळत नाही, त्या मुका जनावरांना स्पर्श समजतो. पण खरं व्यासपीठावर काही समजत नाही काय बोलावं. एकदा जोरदार टाळ्या आदरणीय राजेश दादांसाठी, आदरणीय प्रवीण तायडे सरांसाठी. प्रवीण भाऊ क्षमा असावा, एका ठिकाणी तिकडे आमदार आहे, एका ठिकाणी आपण गावरान मीडियामध्ये. असं फार आनंदाचा आणि काळजाचा विषय आहे की काही लोकांचे नाव जरी सारखे असले तरी कर्तृत्व फार महान आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण.
त्यानंतर सन्माननीय प्रज्वलदादा बागडे, नाही तर ते अंगीकारून सुद्धा एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय प्रज्वल दादांसाठी. आणि म्हणूनच प्रज्वल तुझे उज्ज्वल क्षेत्र जर एका ठिकाणी असलं तर समाजसेवा सुद्धा आपल्याला जुळतं. एकदा जोरदार टाळ्या आपल्या या महायुतीच्या सरकारसाठी. खूप खूप धन्यवाद मॅडम.
तर माझ्यासोबत असा चेहरा आहे, लोक रस्त्यावर रगत सांडवतात पण हा माणूस अंगातलं रगत काढून लोकांचे जीव वाचवणारा प्रीतम दादा लांडे आहेत. रक्तवाहिनी एम एस सत्तावीस नावाचा त्याचा रक्त पुरवठा करणारा ग्रुप आहे. बा तुम्हाला एक सांगतो मी, काय गरज आहे, आपण काय करतो, रक्त दिसलं नाही की राजू रगतच भेटत नाही, सरकार रगतच देत नाही. तर रक्तदानाच्या माध्यमातून काय नेमकं करायचं सांगा बुवा, कारण लय ठिकाणी की रगत भेटत लोक तसे बिना रक्ताचे मरतात हो.
सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की आमचे मार्गदर्शक माननीय राहुलजी दवे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा भव्य रक्तदानाचा कार्यक्रम आणि सत्कार समारंभ हा आयोजित केलेला आहे. पण अशा परिस्थितीत केलेला आहे की जेव्हा उन्हाळा राहते, उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम येते हा रक्ताचा, आणि रक्तासाठी वन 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 फिरतात पेशंटचे नातेवाईक, इकडे तिकडे फिरत राहतात पण रक्त भेटत नाही. त्यासाठी म्हणून आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे सहकारी आम्हाला पवन भाऊ बोंडे, ऋषभ भाऊ यावले हे सगळे मित्रमंडळी, सर्व रक्तदात्यांची टीम आणि रक्तवाहिनीची सुद्धा टीम आणि राहुल भैया दवे यांची सुद्धा टीम, हे सर्व आयोजक मंडळी आहे. आम्ही आयोजकांनी आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर मंडळी ज्यांना जे पण कोणी आहेत ते सर्व उपस्थित झालेले आहेत, त्यांचे सर्वांचे मी आभार पण मानतो. आणि अशीच रक्तदानाची सेवा ही आमच्या टीमकडून माझ्या हातून घडत राहो, समाजासाठी एक चांगलं कार्य म्हणून हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
फार आनंद वाटतो एक आपले मोठे.
तुम्ही जर पाहत असाल तर आमदार साहेब ते पाहत उपजिल्हाधिकारी साहेब भटकर साहेब रगत देऊन राहिले म्हणते या ठिकाणी बाबा पहा एवढा मोठा माणूस राजू रक्तदान महत्व समजते, पण आजकालचे पोट्टे पाटते की नाही रगतच देत नाहीत ना. तर हा कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटणार संत ज्ञानेश्वर भवन अमरावती या ठिकाणून. तर माझ्यासोबत तिवसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जबरदस्तच लोकप्रिय माणूस ज्या ठिकाणी उभा राहिला त्या ठिकाणी तितंबाच करते असे लोकप्रिय आमदार राजभाऊ वानखडे. राजेश भाऊ, रक्त भेटत नाही, रक्त भेटत नाही, पोट्टे पाट्टे रक्तदान करत नाहीत. तर हे रक्तदानासाठी याच्या डोसक्यात काहीतरी ज्ञानाचा प्रकाश पडण्यासाठी काहीतरी उपक्रम राबवावा लागेल ना भाऊ आपल्याला, नाही ते काय होईल, बिना रक्ताचे लोक तरतर मरतील ना बा दवाखान्यात.
उपक्रम राबवून काही होणार नाही आहे, त्यांना कंपल्शन करावं लागणार आहे. जोपर्यंत शासकीय कामासाठी आलेला माणूस म्हणजे तरुण मुलगा, मी वयोवृद्ध म्हणत नाही, तरुण मुलाला आपण प्रवृत्त केलं पाहिजे की तुम्ही रक्तदान केलं पाहिजे. कारण रक्तदान तीनशे एम एल रक्त काढल्यानं काही फरक पडत नाही. म्हणून सर्वांनी अधिकारी, कर्मचारी, समाजातले काम करणारे सर्व नेते यांनी स्वतः पुढाकार घेऊन प्रत्येकाने कमीत कमी आपापल्या वाढदिवसाच्या दिवशी जरी रक्तदान करून घेतलं तरी रक्ताची कमी पडणार नाही. आणि जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना थोडंसं समजून सांगितलं पाहिजे. त्यांना काही लोकांना भीती वाटते का रक्तदान रक्त काढल्याने बा माझ्या अंगातलं रक्त निघून जाईल, असं काही काही समजवण्याची सुद्धा गरज आहे. आणि मी सर्वांना अपील करतो की आपण सर्वांनी वर्षातून एकदा तरी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान केलं हे रक्तदान हे जीवनदान आहे. आपण कुणाच्या तरी जो मरणाच्या शाळेत पडलेला आहे, ज्याला रक्ताची गरज आहे, त्याच्या आपण कामी पडतो आणि हे चांगलं काम आहे, हे आपण सर्वांनी करावं. हे
तर आज तुम्ही ज्या कार्यक्रमात आले रक्तवाहिनी सत्तावीस, आजकाल राजे घरून लेकरं बायको बाय वावर धुरायचं टेन्शन नाही, पण इतकं असूनही पोट्टे राजे काय काम करतात, कोणतंही रक्त लागून भेटते, तर या पोरासाठी काय दोन चार स्तुती शब्द सांगा बा जरा.
या हे जे काम करणारे एम एच ट्वेंटी सेवन वाले जे रक्तवाहिनीवाले जे मुलं आहेत आणि बाकीचे सगळे काम करणारे मुलं आहेत, त्या सर्वांचं कौतुक करणं ही गरज आहे. कारण काय, सर्व काम सोडून म्हणजे काही मुलं तर फक्त हाच विषय घेऊन काम करतात की रक्त कसं मिळेल. एक फोन केल्यानंतर जास्तीत जास्त अर्ध्या तासात, पाऊण तासात ते पोरं कोणत्याही रक्तगटात रक्त अवेलेबल करून देतात. त्यांच्याकडे तशी यंत्रणा आहे, ते ते आपला जीव लावून काम करतात. माझी सर्वांना विनंती आहे की अशा या काम करणाऱ्या समाजाला उपयोगी पडणारे जे मुलं आहेत, त्यांचं काम करणारे यांचा सन्मान आपण केला पाहिजे सर्वांनी आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची छाप आपण घेतली पाहिजे.
तर माझ्यासोबत महात्मा फुले बँकेचे सन्माननीय संचालक श्रीकांत बापू अपाले आहेत. श्रीकांत भाऊ बापू, मी या ठिकाणी आलो. अरे काय राजू जीव तोडून काम करतात रक्तवाहिनी लोक मतलब घोटभर पाणी पाजत नाहीत, हे तर राजू रक्तासाठी करतात. हा समाजाभिमुख उपक्रम राबवण्यासाठी हे जे काम करून आले याला कोणत्या प्रकारचं प्रोत्साहन भेटायला पाहिजे?
या एम एच सत्तावीस रक्तवाहिनी एम एच सत्तावीस च्या माध्यमातून जे सर्व हे टीम आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये रक्तदानाचं काम करते आहे की त्यांना खरंच माझा सलाम आहे. आपण समाजात वावरत असताना, समाजात जगत असताना एक आपल्याला एक समाजाला देणं लागतं. तर खऱ्या अर्थानं ही जी मुलं इतक्या तत्परतेनं काम करत आहेत, त्यात आमचे प्रीतम दादा लांडे, पवन दादा बोंडे यांचं मी प्रामुख्यानं नाव घेतो. या मुलांनी अक्षरशः स्वतःला त्यात झोकून घेतलेलं आहे. गेल्या तेरा चौदा वर्षापासून ही मंडळी सतत त्या कार्यात आहेत.
आणि जेव्हा आपल्याला समाजाचं ऋण फेडायचं असतं तेव्हा अशा समाजकार्यातून आपण समाजाला काहीतरी एक चांगला विचार आणि चांगलं काम करण्याची आपल्याला अं, शक्ती देतो. मी या सर्व टीमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भविष्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
तर माझ्यासोबत अमरावती जिल्ह्यातला भन्नाट वराळी रील क्रिएटर रवी वानखडे आहेत. रवी दादा, रक्तदान आवश्यक आहे म्हटलं आणि तुम्ही तिकडे उकीर काढता, बाजिंदेपणा करता, या रक्तदानावर काहीतरी करा ना बुवा.
आता रक्तदानावर तर पहिली गोष्ट तर जे आपली युवा पिढी आहे हे तर दारू पिऊ दारू पिऊ पिऊ रक्त आटून राहिलं.
अरे बाबा,
आता रक्त द्यासाठी तर रक्त पाहिजे ना. तर पहिली गोष्ट अशी आहे का युवा पिढी जी आहे या तर तुम्हाला माहित आहे पंच्याण्णव टक्के दारूच्या मागं आहे. तर पहिले दारू बंद करावं लागेल, आपलं रक्त शुद्ध होऊ द्यावं लागेल, ठीक आहे, अल्कोहोल कमी करून टाकावं लागेल रक्तातलं, तेव्हा कुठं आपण दुसरं रक्त देऊ शकतो. तर ऑल ओव्हर सांगायचा विषय हाच आहे की अं, पहिले तर म- जे आपली युवा पिढी आहे त्यांना ह्या व्यसनाच्या अधीन न जाता समाजकार्याच्या इकडे आता रक्तदान झालं, अजून कोणत्या कोणत्या आता गरिबांना मदत झाली किंवा सामाजिक क्षेत्रात अं, याच्यात राजकीय क्षेत्रात जे काही आपण मदत करू शकतो ते करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
नाही, पण मला असं वाटतं तुम्ही तुमच्या रीलच्या माध्यमातून रक्तदानाविषयी काही जनजागृती करताल का? त्याला gavran ninety sponsor करील.
विषयच नाही, तुम्ही सांगा कधी, तुम्ही तर रक्त कधी द्यायला तयार आहे? हो, विषयच नाही, तुम्ही सांगा फक्त कधी रक्त द्यायचं. इथं पाकिस्तानच्या बॉर्डरवर आपण रक्त देऊ शकतो, तर इथं काय म्हणजे पाठवलं तर देऊ शकतो आपण.
हो ना?
हा, रक्त द्यायला आपण कधी तयार आहे, फक्त थोडंसं माझं रक्त वाढू द्या अजून, दोघं दोघं तिघा जातात रक्त पेतच.
तर माझ्यासोबत पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष श्री राहुल उके पाटील दादा आहेत. राहुल भाऊ, आपण जर पाहिलं राजो, नुसतं रक्त पाहिजे रक्त पाहिजे म्हणतो राजो, आपण रक्तदान करत नाही ना, याच्यासाठी काय जनजागृती होणं आवश्यक आहे?
आता मी वैयक्तिक तरी ओ निगेटिव्ह आहोत, त्याच्यामुळं माया मला जेवढे जेवढे फोन येतात तिथं तिथं मी रक्तदान करायला तीन महिन्यानंतर जात असतो. गरजूंना मी रक्तदान करत असतो. आणि हे प्रीतम लांडे त्यांचा मित्रपरिवार रक्तवाहिनी एम एच सत्तावीस त्याच्या माध्यमातून आपण अमरावती जिल्ह्यात त्यांना जिथं हवं तिथं आपण रक्त देण्यासाठी जेवढं आमच्या संघटनेच्या वतीनं सहकार्य पाहिजे तेवढं आम्ही नेहमीच नक्की करत असतो.